Nutan's fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. आता सणावारासाठी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन आपल्याला आवर्जून जाणून घ्यावेसे वाटते. पाहता क्षणी नजरेत भरतील अशा साड्या प्रत्येकीलाच आवडतात आणि सध्या डिझायनर पॅटर्नच्या साड्यांमध्येही वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्ही नवीन डिझायनर साडी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट साडीचा पॅटर्न घेऊन आले आहे. सध्या अशा ब्युटिफुल ऑर्गॅन्झा क्रश साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असून क्रश इफेक्ट संपूर्ण साडीवर आपल्याला पाहायला मिळते. साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये असून बोरिंग वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच स्टायलिश, मॉडर्न आणि एलिगंट लुक देतात. या साडीसोबत आकर्षक डिजिटल प्रिंटेड वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. मॉडर्न, स्टायलिश आणि एलिगंट दिसायचं असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. साड्यांमधील बॉटल ग्रीन कलर आणि रेड ब्लाऊज हे कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसते. मानेचे रेड, येलो, ब्ल्यू, पर्पल हे कलर कॉम्बिनेशन देखील खूप सुंदर दिसते. प्रत्येक कलर हा खूप युनिक आणि ट्रेंडिंग आहे. या साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. या साड्या लाईट वेट असून अंगावर अगदी छान बसतात आणि खूप सुंदर दिसतात. सध्या ऑर्गॅन्झा साड्या ट्रेंडिंग असल्यामुळे ऑर्गॅन्झामध्ये असे new new pattern new launch होताना दिसत आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.